नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या सेकंड लिस्ट बाबतचा आहे. अनेक विद्यार्थी, पालक, शिक्षकांचे फोन कॉल, मेसेज येत आहेत. यूट्यूबला वारंवार विचारलं जात आहे की सेकंड लिस्ट कधी लागणार, त्या संदर्भाचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तर चला, प्रथम नेहमीचा आपला पोटापाण्याचा विषय तो म्हणजे आपल्या अकॅडमीचा सुंदर असा निकाल लागलेला आहे. हे सगळे रेसिडेन्शियल ऑनलाईनच्या माध्यमातून शिकणारे विद्यार्थी, सात विद्यार्थी निवासीला, दोन विद्यार्थी ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्या या ठिकाणी अकॅडमीतून शिकून जवाहर नवोदय धारक झालेले आहेत. त्याच पद्धतीनं आपण जे विद्यार्थी घरी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या ॲपवरती Yjs Vision Education नावाचं आपलं ॲप आहे, प्ले स्टोअरला ते डाउनलोड करा. त्यामध्ये मिशन नवोदय दोन हजार सव्वीसची बॅच माफक फीमध्ये या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. सहा हजार नऊशे नव्याण्णव किंमत असणारी, तीस टक्के ऑफ, चार हजार नऊशे नव्याण्णवला ही बॅच आहे. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, या ठिकाणी संपर्क करा. त्याच पद्धतीनं जे विद्यार्थी फक्त स्कॉलरशिप तयारी करू इच्छितात त्यांच्यासाठी ही बॅच आहे. तीस टक्के ऑफमध्ये नऊ हजार नऊशे नव्याण्णव किंमत असणारी सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपये फक्त एवढ्या माफक फीमध्ये या ठिकाणी बॅच घेऊन आलेलो आहे. यामध्ये चारही विषय शिकवले जाणार आहेत, सुंदर असं मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं जे विद्यार्थी तिसरी आणि चौथी शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी मंथन, अभिरूप, B T S, I M winner आणि एन एस एस या सर्व परीक्षांची एकत्रितपणे असणारी ही जी बॅच आहे ती फक्त चार हजार नऊशे नव्याण्णवची तीन हजार चारशे नव्याण्णवला घेऊन आलेलो आहे. तर ह्या कॉन्टॅक्ट नंबरवरती फोन करायचं. पोटापाण्याचा विषय झालेला आहे. आता तुमच्या पोटापाण्याचा आणि तुमच्या भविष्याचा, तुमच्या मुलांसाठीचा असणारा जो प्रश्न आहे तो प्रश्न म्हणजे सेकंड लिस्ट कधी लागणार आहे. तर बघा, सेकंड लिस्ट कधी लागणार, तर यासाठी आपल्याला गतवर्षी झालेला निकाल जो आहे त्याचा आधार घ्यावा लागणार आहे. तर बघा, दोन हजार तेवीस चोवीसला रिझल्ट जो डिक्लेअर झाला होता ती तारीख होती एकतीस मार्च दोन हजार चोवीस. रिझल्ट लागल्यानंतर म्हणजे पहिली लिस्ट लागली, जे ऐंशीच्या ऐंशी विद्यार्थ्यांची यादी जो लागली होती ती एकतीस तारखेला लागली होती, एकतीस मार्चला. आणि त्याच्यानंतर जी सेकंड लिस्ट आहे ती तब्बल शंभर दिवसानंतर लागली होती. आता ती कधी लागली होती लक्षात घ्या, तर ती लागली होती सेकंड सेकंड लिस्ट जी होती, जे विद्यार्थी गळती झाले होते त्यांच्या जागा ज्या भरल्या होत्या, सेकंड लिस्ट डेट जी होती ती जुलै बारा होती, बारा जुलै दोन हजार चोवीसला. म्हणजे जवळजवळ जर बघितलं तर या ठिकाणी एप्रिलचे तीस दिवस, मेचे एकतीस दिवस, जूनचे तीस दिवस आणि जुलैचे बारा दिवस जर असं बघितलं तर जवळजवळ एकशे तीन दिवस म्हणजे शंभर दिवसांपेक्षा जास्त दिवस सेकंड लिस्टसाठी लागले होते. त्याच निकालाचा आधार घेऊन यावर्षी जो रिझल्ट लागलेला दोन हजार चोवीस पंचवीसचा तो निकाल लागला होता. रिझल्ट डेट जी होती ती तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी. मग आता ही पंचवीस मार्चला निकाल लागल्यानंतर जर आपण अंदाज काढला तर सेकंड लिस्टची तारीख जी आहे ती या ठिकाणी आपण काढूयात. मग मार्च महिन्यामध्ये शिल्लक राहिलेले दिवस आहेत सहा, एप्रिल महिन्यामध्ये दिवस आहेत तीस, मे महिन्यात दिवस आहेत एकतीस, जून महिन्यामध्ये दिवस आहेत तीस आणि जुलै महिन्यामध्ये आता या सगळ्यांची जर बेरीज केली तर सहा आणि एक सात, सत्त्याण्णव दिवस होते. सत्त्याण्णवमध्ये अजून एकशे तीन येण्यासाठी आपल्याला किती करावं लागणार, सहा दिवस ॲड करावं लागणार आहेत. त्यावेळेस सॉरी हां सहा आणि सात तेरा या ठिकाणी आलं, तीन आणि तीन सहा तीन नऊ आणि एक दहा, एकशे तीन दिवस बरोबर त्या तारखेनुसार होत आहेत. म्हणजे सहा जुलैला डेट जी येते ती सहा जुलै दोन हजार पंचवीस ही तुमची तारीख येते. म्हणजे जुलै महिन्याच्या आधी निकाल लागणं जवळजवळ अशक्य आहे. शंभर दिवसांचा वेळ त्या ठिकाणी घेतलेला आहे. विद्यार्थ्यांची निवड झाल्यानंतर दोन तारखेला दोन जुलैला शाळा चालू होणार आहे. शक्यतो दोन ते तीन जुलैला शाळा चालू होते. मग जेव्हा ही शाळा चालू होते, नवोदय विद्यालय चालू होतात, त्याच्यानंतर किती विद्यार्थी येणार त्याच्यावरती म्हणजे जुलै महिन्याच्या अगोदर निकाल लागणं किंवा लिस्ट लागणं हे अशक्य आहे. त्याच्यानंतर जेव्हा दोन जुलैला जे विद्यार्थी दाखलपात्र होतील, ज्यांचे टी सी नवोदय विद्यालयामध्ये जमा केले जातील आणि जे विद्यार्थी त्या ठिकाणी जाणार नाहीत त्यांचे टी सी जमा होणार नाहीत, अशा विद्यार्थ्यांची यादी काढून जवाहर नवोदय विद्यालय निवड समितीकडे कळवली जाईल. आणि त्याच्यानंतर मग प्रत्येक जिल्हा वाईज वेटिंग लिस्ट म्हणजे सेकंड लिस्ट या ठिकाणी काय केली, जाहीर केली जाईल. म्हणजे सहा जुलैच्या पुढं, म्हणजे गेल्या वर्षी बारा जुलै तारीख होती, या वर्षी सहा जुलै निघते, पण मी म्हणेन दहा जुलैपर्यंत कसाही करून निकाल लागला पाहिजे किंवा सेकंड लिस्ट लागली पाहिजे. त्यामुळे जर काही विद्यार्थ्यांचा, आमच्याही अकॅडमी दोन तीन विद्यार्थी जे आहेत ते वेटिंगमध्ये असू शकतात असं वाटतंय, कारण त्यांचे कट ऑफ मार्क इतके त्यांचे मार्क्स आहेत, त्यामुळे आम्हीही त्या प्रतीक्षेत आहेत. त्यामुळे जुलै महिन्याच्या दहा तारखेपर्यंत अंदाजे सेकंड लिस्ट लागेल असं मला वाटतंय. हा अभ्यासपूर्व व्हिडिओ आहे. जर कुणी की काही सांगत असेल आज निकाल लागेल, उद्या लागेल, महिना लागेल, दीड महिना लागेल, तर नाही, तर गेल्या वर्षीचा अंदाज घेतल्यानंतर या वर्षीचा निकाल सहा जुलै किंवा दहा जुलै यांच्या दरम्यान कधीही लागू शकतो. जर ही माहिती आवडली, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आवश्यक असणाऱ्या लोकांपर्यंत शेअर करा. जर तुमच्या पाल्यांची किंवा व्हिडिओ बघणाऱ्यांची जर आणखी कोण पाल्य असतील ज्यांना माझ्या मार्गदर्शनाखाली शिकायची तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर seven nine seven two six eight four seven two या क्रमांकावर संपर्क करायचा किंवा मनातल्या काही शंका असतील, कागदपत्रांच्या बाबत शंका असतील किंवा भविष्याच्या दृष्टिकोनातून काही शंका असतील तर या नंबरवर संपर्क करा. मी तुमच्या सेवेसाठी हजर आहे. तर आजचा व्हिडिओ फायदेशीर वाटला असेल एकदा लाईक होऊन जाऊ द्या आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून ठेवा. मराठी माणूस चॅनल आहे, पुढे गेला पाहिजे. तोपर्यंत bye bye, good bye, good good day. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिवराय.